तुमच्या प्रभागातली काय स्थिती आहे, विजयाबद्दलचा विश्वास काय आहे,
मी तर जिंकेल, त्याबाबतीत वाद नाही, पण
काँग्रेसमधलं तुमचं भविष्य काय असेल?
नाही असं आहे काही भविष्य काळ किंवा बाकीच्या गोष्टी पाहून मी काही एका ठिकाणी काँग्रेसमध्ये आलेलो नाही.
प्रवेश होऊ नये यासाठी काँग्रेसमधल्या लोकांनी प्रयत्न केले की काँग्रेसमधल्या बाहेरच्या लोकांनी?
नाही, काँग्रेसमध्ये नाही, काँग्रेसमध्ये नाही, काँग्रेसमध्ये नाही. जिथे मी होतो त्यांनी प्रयत्न केले होते की
ज्यांच्यावरची तुमची जीवापाड निष्ठा होती त्याच लोकांनी तुमच्या विरोधात उमेदवार उभा करायचा प्रयत्न केला.
म्हणजे मला त्या गोष्टी वाईट वाटतं. माझी बिलकुल अशी अपेक्षा नव्हती की मी काँग्रेसमध्ये आल्यानंतर माझ्या जुन्या पक्षाने माझ्यावर उमेदवार दिली. मी भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या पक्षात बिलकुल जाणार नाही. माझा विश्वास आहे, मी काँग्रेसमध्ये आलो ना, मी मरेपर्यंत काँग्रेसमध्ये आहे. काँग्रेस मला काही देऊ नाही देऊ
तुम्ही काय जाब विचारण्याच्या मनस्थितीत आहात त्या लोकांना?
नाही, नाही, मी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे,
मधल्या काळात तुम्ही तुम्हाला त्रास पण झाला, आजारी पडले तुम्ही, संघटना नाहीये, संघटनेत जीव आणण्यासाठी काय करणार?
मला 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 अर्थात पार्टीने विचार करायचा आहे, पण पार्टीने नाही जरी काही विचार केला, हे मेडिसिन हे फॉलो करा, हे व्यायाम फॉलो करा, अदरवाईज हा चेहरा कायम असाच राहील.
पण खरोखर संपूर्ण पॅनल येईल.
शंभर टक्के पॅनल येईल,
नमस्कार, बखरलामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यातली मतदानाची प्रक्रिया संपलेली आहे, सहा वाजून गेलेत, पुण्यातलं सर्व मतदान संपलेलं आहे. आपण बोलणार आहोत या सगळ्या पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष आणि आता जे काँग्रेसचे उमेदवार आहेत प्रशांत जगताप, आपल्या कार्यशैलीनी, निष्ठेनी ज्यांनी महाराष्ट्रात एक नवी चर्चा घडवली महाराष्ट्राच्या राजकारणात. मतदान झाल्यानंतर त्यांची एकूण भूमिका, एकूण पुण्यातलं मतदान या विषय संदर्भात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. प्रशांतजी नमस्ते. प्रशांत दादा, मला सांगा की आज सहा वाजलेले आहेत, मतदान संपलेलं आहे, तुमच्या प्रभागातली काय स्थिती आहे, विजयाबद्दलचा विश्वास काय आहे?
शंभर टक्के विश्वास आहे. जी काही लोकांची देहबोली होती, जी काही कोणच नाही का मी या परिसरामध्ये केलेलं काम, माझ्या मातोश्रींनी केलेलं काम, ठेवलेला संपर्क, आणि त्याच्या पलीकडे जाऊन काल म्हणजे मागच्या एक महिनाभराचा काय घटनाक्रम घडला त्याच्यामध्ये मी घेतलेली भूमिका किंवा मी माझ्या विचारावर असलेला ठाम, माझ्या विचाराचा असलेला ठाम म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी नागरिकांमध्ये आणखीन उत्साह देऊन गेल्या. लोकांना या संदर्भात प्रशांत जगताप हा या ठिकाणी किंवा शहरात काम करायचे लायक आहे का नाही या संदर्भातल्या गोष्टी अधोरेखित करून गेल्या. त्याच्यामुळं निश्चित विश्वास आहे, मी तर जिंकेल, त्याबाबतीत वाद नाही, पण पॅनल सुद्धा जिंकेल.
येस, निश्चितपणे तुम्ही निवडणुकीच्या आधी जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे महाराष्ट्रात एक तुमच्या नावाची एक वेगळी चर्चा सुरू झाली. आदर्शवादाची चर्चा या सगळ्या सध्याच्या राजकारणात खूप महत्वाची ठरली. तुम्ही काँग्रेसमध्ये आलात आणि थेट प्रवेश करून तुम्ही निवडणूक सुद्धा लढवली, विजयाचा विश्वास आहे. मात्र काँग्रेसमधलं तुमचं भविष्य काय असेल?
नाही, असं आहे काही भविष्य काळ किंवा बाकीच्या गोष्टी पाहून मी काही एका ठिकाणी काँग्रेसमध्ये आलेलो नाही. मागच्या पक्षात जे जिथं होतो तिथं सुद्धा अडीच वर्षापूर्वी जो घटनाक्रम घडला त्या अडीच वर्षापूर्वीच्या घटनाक्रमातून मी त्यांना विचारलं होतं की खरंच आपण या संदर्भामध्ये पुढं असं थांब महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स म्हणून थांबणार आहोत का?
थांबणार असेल तर मला आजच सांगा त्या संदर्भात, अशी माझी क्लिअर नाही का बोलणं होतं. आणि त्यास मी क्लिअर सांगितलं की जर असं भविष्यात कधी घडलं तर मी काँग्रेसमध्ये जाईल. आणि त्यास एक एक नेते होते मोठे, त्यांनी असं सांगितलं की प्रशांत जगताप एकटा जाणार नाही, तर प्रशांत जगताप आणि आम्ही दोघंही असू, अशा प्रकारची चर्चा केली होती. पण अर्थात राजकारणामध्ये बऱ्याचशा गोष्टी वेगळ्या घडत असतात, त्याप्रमाणे त्यांनी त्यांचा मार्ग स्वीकारला, मी माझा मार्ग स्वीकारला. पण मी काल, आज आणि उद्या सुद्धा ठाम आहे की काँग्रेस आणि काँग्रेस या सगळ्या गोष्टीमध्ये माझा विषय क्लिअर आहे की मी काय काँग्रेसवर कुठल्या अटी शर्ती विना आलेलो आहे. कुठेही काँग्रेसमध्ये माझी अशी चर्चा नाही आली की मला तुम्ही काय लोकसभेची कमिटमेंट देताय काय विधानसभेची. मला माहिती आहे की आपण इथं आल्यानंतर आपण काम करून दाखवू, आपल्या केलेल्या कामाचं पक्षाला आपली किती आवश्यकता असेल या सगळ्या गोष्टीचा विचार करून काँग्रेस पक्ष योग्य ते न्याय नक्की देईल.
पण चर्चा अशी आहे की तुम्ही भविष्यातले काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आहात आणि तातडीनं इमिजिएट तुला तुम्हाला आता काँग्रेसचं शहराध्यक्ष केलं जाईल.
नाही, असं काही नाही, माझी तशी काही चर्चा नाही. मी माझा विषय फक्त एवढाच होता, मी तुम्हाला सांगू इच्छितो मी काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचे शहरातल्या, राज्यातल्या आणि देशातल्या नेतृत्वाचं मनापासून आभार मानतो. जो एपिसोड कोणाला माहितीच नाही तो एपिसोड मी कदाचित पुढच्या दोन पाच दिवसामध्ये महाराष्ट्राला सांगेन. प्रशांत हा नाही, ते गौप्यस्फोट नाही, नाही गौप्यस्फोट नाही, पण असं आहे की प्रशांत जगताप ना आजी माजी आमदार आहे, ना आजी माजी खासदार आहे, ना आजी माजी मंत्री आहे.
म्हणजे तुम्ही गौ गौप्यस्फोट करणार आहे. नेमकं काय नेमकं काय झालं?
पण प्रशांत जगतापच्या ह्या सगळ्या म्हणजे पक्षाच्या राजीनाम्याची, काँग्रेस पक्षातल्या प्रवेशाची खूप सारी चर्चा राज्याच्या आणि देशाच्या पातळीवर झाली. पण माझा पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये होऊ नये यासाठी जे काही प्रयत्न केले गेले ते निश्चित या ठिकाणी माझ्या दृष्टीने सुद्धा म्हणजे काय त्याला म्हणतात एक प्रकारचा
तो तो प्रवेश होऊ नये यासाठी काँग्रेसमधल्या लोकांनी प्रयत्न केले की काँग्रेसमधल्या बाहेरच्या लोकांनी?
नाही, काँग्रेसमध्ये नाही, काँग्रेसमध्ये नाही, काँग्रेसमध्ये नाही, जिथे मी होतो त्यांनी प्रयत्न केले होते की प्रशांत जगतापला काँग्रेसमध्ये घेण्यात येऊ नये. मी उलट काँग्रेसच्या राज्यातल्या देशातल्या श्रेष्ठींचे मनापासून आभार मानतो की त्यांनी एवढा अशा प्रकारे सुद्धा खूप नका प्रेशर नाही म्हणता येणार, पण अशा प्रकारचा आग्रह असून सुद्धा नका या ठिकाणी मला काँग्रेसमध्ये घेतलं. त्याचबरोबर पुढच्या काळामध्ये सुद्धा तो सन्मान राखला जाईल हा नका या ठिकाणी शब्द दिला. ते होत असताना जे काही डावपेच रचले गेले किंवा नाही का मला वाईट कुठल्या गोष्टीचं वाटलं, मी आजच पहिल्यांदा ते बोलून दाखवलं सकाळी न्यूज चॅनलवर. साडे सव्वीस वर्ष मी तुमच्यावर राहिलो. साडे सव्वीस वर्ष राहिल्यानंतर ना तुमच्याकडे मी टेंडर घेतलं, ना खाजगी तुमच्याकडे उधारीचे पैसे घेतले, ना पक्ष चालवण्यासाठी तुमच्याकडे पैसा घेतला, किंबहुना माझे इतके नाही का राजकीय गुन्हे कोणावर दाखल नसतील. राज्यात दोनशे सदतीस राष्ट्रवादीच्या नावाने दोनशे सदतीस आंदोलन घेणारा एकमेव पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या जन्मापासून आतापर्यंत ते करत असताना माझ्या घरच्या काय प्रॉपर्टी मी विकल्या माझ्या मनाला माहिती, मी माझा व्यवसाय किती बाजूला ठेवलाय माझ्या मनाला माहिती. वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये काही गोष्टी घडल्यानंतर सुद्धा पक्षाच्या नाही का ज्या काही ध्येय धोरणाला पुढे नेण्यासाठीची प्रायोरिटी पहिली समजली. अशा परिस्थितीमध्ये मी जर भाजपमध्ये गेलो असतो तर मग माझ्यावर टीका टिप्पणी करणे किंवा माझ्या विरुद्ध उमेदवार देणे या सगळ्या गोष्टी समजू शकलो असतो. पण मी एकतर मला शेवटच्या क्षणापर्यंत मी काँग्रेसमध्ये कुठल्या म्हणजे इतर कुठल्याच पक्षात जाणार नाही याची तजवीज करणे. मी स्वतः सांगतो की मला भाजपकडून ऑफर आहे, मला शिंदे सेनेकडून ऑफर आहे, मला अमक्या अमक्या गोष्टी द्यायची, ते कबूल करतात. आणि मी सांगून सुद्धा या ठिकाणी की बाबा मी स्वतः सांगतो त्यांना की बाबा मला प्लीज रिलीज करा, तुम्हाला जर हा निर्णय घ्यायचा आहे त्या राष्ट्रवादीवर जायचं. बरं, त्या राष्ट्रवादीबरोबर माझा काही पंगा नव्हता. अजितदादांचा एक खूप विश्वासू सहकारी होतो, म्हणजे जर शहर म्हणून जर लक्षात घेतलं तर पहिल्या पाच मध्ये मी होतो दादांच्या, इतका विश्वास त्यांचा मी संपादित केला होता. तशा परिस्थितीत फक्त दादा भाजपवर गेले म्हणून मी दादांबरोबर गेलो नाही. दादांबरोबर कालही कटुता नव्हती, आज नाही उद्या सुद्धा नसेल. पण ते होत असताना मी दादांचा चॉईस सोडून तुमच्यावर आलो ना, तुमच्यावर आल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस वाटलं दादांबरोबर जायचं त्यावेळेस मी काय म्हटलं की दादा आजही भाजपबरोबर असल्यामुळे मी काही दादांबरोबर येऊ शकत नाही, माझं त्याच्या पलीकडे काही वैयक्तिक आकस नाही. पण म्हटलं जर तुम्हाला ते करायचं असेल तर मला रिलीज करा. पण त्यावेळेस ते विषय थांबवला. शेवटच्या क्षणापर्यंत मला पेन कसं नाही का थांबवता येईल किंवा मी अचानक कसा एकदम सैरभैर होईल या संदर्भातल्या नाही का काही मी लोक प्लॅनिंग केलं,
नाही, तुमचे सगळे रस्ते बंद करायचा प्रयत्न पण झाला.
तसं झाला. पण त्याच्यानंतर पण त्याच्या पलीकडे मला वाईट कुठल्या गोष्टीचं वाटलं की याच्या अगोदर माझ्या खूप सिनियर लेवलची, माझ्यापेक्षा आणखीन तोडीची मंडळी किंवा माझ्यापेक्षा कमी याची पण मंडळी भाजपमध्ये गेली, थेट भाजपमध्ये गेली, ज्यांना वैयक्तिक जीवनात यांनी खूप नाही का काही दिलं असेल आता किंवा व्यावसायिक जीवनामध्ये पण खूप काही लोकांना मंडळींना नाही का धनाढ्य केलं असेल, अशी मंडळी गेली. ती गेल्यानंतर ना त्यांच्या प्रवेशावर काही चर्चा झाली, ना त्यांच्या नाही का समोर कोण उमेदवार द्यायची याची चर्चा झाली. माझं मात्र माझ्याकडे काही रेकॉर्डिंग आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझ्या एक असं एक नाही का कार्यकर्ता, तो काय फार काही ताकदीचा नाही, पण त्याला उभं करण्याचा प्रयत्न केला गेला, त्याला फोन केला वरिष्ठ नेते. मी एक तर पहिली गोष्ट सांगू, जगाला सांगेल, हा काल आज आणि उद्या सन्माननीय पवार साहेब, आदरणीय पवार साहेब हे माझ्यासाठी श्रद्धास्थान होते, आहेत, उद्या राहतील. त्यांच्यावर माझं कालही प्रेम होतं, आजही आणि उद्या सुद्धा राहील. त्यामुळे मी आज जरी काँग्रेसमध्ये असलो तरी पवार साहेब काही असत ना, शेवटी काँग्रेस श्रेष्ठी पण म्हणतील की बाबा काही मी, मी आज त्यांच्याकडे काही मागायला जाणार नाही, त्यांच्या पक्षात कदापि जाणार नाही. पण एक ना काय कोणीतरी आपण कोणाला तरी एक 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 उंची नाही म्हणतायत, पण एक काहीतरी एक सिनियरिटी अशी तिथं आपण त्यांना मानतो. त्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांच्यावर त्यांच्यावर त्यांच्यावरचा जो सन्मान कायम राहील. पण हे होत असताना माझा प्रॉब्लेम असा आहे की मागचे वीस दिवस, या सगळ्या वीस दिवसामध्ये पंचवीस दिवसामध्ये माझ्या कुठल्या त्या काय एखाद्या कार्यकर्त्याला एका सिनियर मोस्टली कॉल करणे, तू उभंच राहा. बरं, प्रशांत जगतापनी कायम नाही का सिक्रेसी पाळली, तुम्ही मला माझ्याशी काय बोलला, तुमचं मला काय माहिती आहे, या सगळ्या गोष्टी सिक्रेसी पाळल्या आणि मरेपर्यंत पाळेल. मी कधी कुठल्या मोबाईलमध्ये कुठलं रेकॉर्डिंग केलं नाही. माझ्या इथल्या एका ज्युनियर कार्यकर्त्याला फोन करतो, प्रशांत जगतापच्या विरोधात उभा राहा, आम्हाला तर प्रशांत जगतापला पाडायचंय, तुला एवढे पैसे देऊ, अमुक करू. आणि त्यांनी पण नाही का वेड्यासारखं नाही का रेकॉर्डिंग करून ठेवलं.
म्हणजे ज्यांच्यावरची तुमची जीवापाड निष्ठा होती त्याच लोकांनी तुमच्या विरोधात उमेदवार उभा करायचा प्रयत्न केला.
म्हणजे मला त्या गोष्टीचं वाईट वाटलं, म्हणजे मला ह्या गोष्टीचं वाईट नाही वाटत की माझ्यासमोर कोणतरी उमेदवार दिला, कोणीतरी उमेदवार येणारच होता शेवटी, काय अडचण नाही. माझी बिलकुल अशी अपेक्षा नव्हती की मी काँग्रेसमध्ये आल्यानंतर माझ्या जुन्या पक्षाने माझ्यावर उमेदवार दिला नाही.
पण म्हणजे ज्यांच्याकडनं अपेक्षा नव्हती अशा लोकांनी फोन केले.
हा, म्हणजे ज्यांच्याकडून खरंच अपेक्षा नव्हती त्यांनी त्यांना फोन करावा, एक नाही तर चार कॉल करावेत, त्यांनी पण त्यांचं रेकॉर्डिंग करून ठेवावं की नाही का बघा की नाही का हे कशी नाही का पेटून उठलेत.
तर प्रशांत जगतापला पाडायचे आपल्याला, त्यांनी यांच्याशी केलेली चर्चा त्यांनी रेकॉर्डिंग करून ठेवली, तुला काय पैसे लागतील, काय मदत लागेल ते देऊ, असली वायफट चर्चा. मला मला असं वाटलं हा किळसवाना प्रकार आहे. आपण काय नेमकं केलं, आपण कोण, आपलं कुटुंब आपण वारं ठेवलं, बायको कॅन्सरग्रस्त असताना आपण तिचं कॅन्सरचं ऑपरेशन होत असताना बाहेर आपण मुरली मोहोळच्या विरोधात पार्टीचा नाही का झेंडा घेऊन आंदोलन करत होतो, कळालं का? किंवा पहिली प्रायोरिटी आपण निश्चित नाही का या ठिकाणी पार्टीला दिली आणि ईश्वर शपथ दिली. मी खोटं नाही सांगणार, माझी व्याव माझा व्यवसाय, माझं कुटुंब ही माझी सेकंड थर्ड प्रायोरिटी राहील. आता त्याच्यात माझे डोळे उघडले, म्हणजे वाल्या कोळीच्या आयुष्यात जो घटनाक्रम घडला ना, मी वाल मी वाल्मिकी ऋषींच्या पायाच्या नाही का धुळीच्या लायकीचं नाही, पण जे वाल्या कोळीच्या नाही का जीवनात जो जुना वाल्या कोळी त्याच्या आयुष्यात जे घडलं ते माझ्या आयुष्यात घडलं. म्हणजे मी काल परवा सांगितलं, एक प्रसंग होता असा की राजीनामा द्यायच्या आदल्या दिवशी मी मुंबईच्या कार्यालयात बसलोय, नेते सगळे बसलेत आणि मी इथं बसलोय. नेते म्हणजे पवार साहेब नाही परत एकदा सांगतो, पण जे नेते बसलेत मला नाही का समजायच्या सुरात बोलतायत किंवा मला थोडं नाही का हे पण करतायत, आणि ते ज्यावेळेस व्यवहार किंवा किंवा अशा प्रकारचं इमोशनल काय चालणार आहे अशा प्रकारची भाषा करत होते, त्याच मला तो घटनाक्रम आठवत होता मागच्या आठ महिन्याचा, अडीच वर्षाचा, सव्वीस वर्षाचा. मी काय केलंय, मी या सगळ्या माझं वैयक्तिक काहीच नव्हता विषय. मी पहिल्या दिवसात सांगतो की मी अपक्ष म्हणून जरी लढलो किंवा कुठल्या पक्षाची चिन्ह लढलो तर प्रशांत जगताप महापालिकेत शंभर टक्के निवडून येईल. पण माझा आटापिटा होता की मी जी जुनी पार्टी बांधली होती त्या पार्टीचे खूप चेहरे निवडून यावेत आणि तशी परिस्थिती पण होती. त्यामुळे मी हे करत असेल म्हणजे मी कुणा मी कशासाठी पार्टीसाठी मी नाही का हे जर करत असताना पार्टी मोठी व्हावी, पार्टीचा एक मोठा आकडा व्हावा, ह्या हट्टापोटी मी काय काय गमावलं. आणि जर ज्यांच्यासाठी केलंय त्यांनाच याच्यात हे नसेल आणि आज जर मला याच्या शब्दाने मूर्ख समजलं जात असेल किंवा मला हट्टी समजलं जात असेल, ज्यांच्यासाठी मी हट्टी झालोय, ज्यांच्यासाठी मी वेडा झालोय त्यांना जर वाटत असेल तर मग त्या डोळे डबडबले होते माझे. मी फक्त मेहबूब शेखला इशारा केला, माझा मित्रही चांगला त्या त्या पार्टीत असले तरी, मी त्याला म्हटलं बाहेर या प्लीज. मी बाहेर आलो, त्याला म्हणलं अडीच तास दोन अडीच तास चर्चा चालली होती. माझ्यासारख्यांची लायकी पण आहे की दोन अडीच तास खूप मोठ्या श्रेष्ठींनी मला द्यावेत, त्यांचे त्याबद्दल पण आभार. एकदा त्यांच्याबद्दल मी कधीच काही चुकीचं बोलणार नाही, ते माझी माझी आचारसंहिता मी पाळेन. पण मी बाहेर त्याला बाहेर म्हटलं, मी मेहबूब माझी विनंती त्याला सांगा मी नाही थांबू शकत, काल नॉमिनेशन चालू झाले, आज चोवीस तारीख आहे, मी नाही थांबू शकत, मला जाण्याचा मार्ग मोकळा करा. आणि मग मी नाही का ते त्याने आतमध्ये जाऊन सांगितलं, तोपर्यंत आतमधलं वातावरण गरम झालं. मग मी चाललोय का, माझं ठरलंय का, अमुक आहे का तमुक आहे का, त्याच्यावर त्या चर्चा झाली. मी त्यांना म्हटलं क्लिअर माझा विषय काय, मला तुम्ही पहिले बाहेर सोडा, मी माझं ठरवेल, पण मी भाजप, अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेच्या पक्षात बिलकुल जाणार नाही, ही माझी कमिटमेंट होती. आणि मी कमिटमेंट त्यांच्यासाठी नव्हती, ही प्रशांत जगतापची प्रशांत जगतापला दिलेली कमिटमेंट किंवा या माझ्या प्रभागाला, माझ्या मतदारसंघाला, राज्याला आणि देशाला दिली. मी खूप मोठा पण नाही, पण जे मला ओळखतात, कदाचित मला लखनौचे कॉल येतात काही लोकांचे की आपने बहुत अच्छा लिया निर्णय. माझं म्हणणं असं की मी ती कमिटमेंट मी कायम पाळली आणि मी मरेपर्यंत पाळेन. माझा विश्वास आहे, मी काँग्रेसमध्ये आलो ना, मी मरेपर्यंत काँग्रेसमध्ये आहे. काँग्रेसने मला काही देऊ नाही देऊ, मी असं समजेल की ठीक आहे ना, प्रशांत जगताप सारख्यांनी एक निर्णय घेतला तर काहींना ती पथदर्शक सुद्धा वाटली, हीच खूप मोठी गोष्ट झाली.
पण प्रशांत दादा, मला तर तुमच्याशी बोलताना पुन्हा आठवलं, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस भवन जे आत्ताच आहे ते केवळ तुमच्यामुळे झालं. त्यावेळी आपण बोलत होतो, तुम्हाला आठवत असेल अजितदादाने तुम्ही इतकं सगळं.
मला गंमत कुठल्या गोष्टीची होती ना, खूप लोकांना आमदार करण्यात आलं, खासदार करण्यात आलं, कळालं का, मंत्री करण्यात आलं. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये पार्टी ऑफिस हे दहा बाय दहाच्या दोन खोल्यांमध्ये होतं, भाडे तत्वावरच होतं.
बरोबर.
त्या ठिकाणी मी ज्या दिवशी पहिल्या दिवशी खुर्ची म्हणजे माझा मला अध्यक्षपदाचा चार्ज दिला तो दिवस होता सात मे दोन हजार एकवीस. मी ब जुन्या अध्यक्षांनी मला चार्ज दिला. चार्ज म्हणजे काय असतो, त्या ठिकाणी खुर्ची, आपण त्या खुर्चीपाशी जाऊन उभं राहायचं, त्यांनी एक बुके द्यायचा आणि आपण तो घ्यायचा, आणि ते लगेच झटकेने निघून गेले. आणि मी खुर्ची बसलो, खुर्ची बसल्या असल्या खुर्ची कलंडली जुन्या ऑफिसमध्ये. मला लाज वाटली, कारण की या खुर्चीवर जे जे बसले म्हणजे तीन हजार रुपये खुर्चीची किंमत आहे, तीन हजार रुपये घेऊ शकत नाही. मी सेम डे रात्री नाही का दादांना मेसेज टाकला की मला तुमच्याशी बोलायचं, भेटायचे. रात्री मला पी एचा कॉल आला, दादा म्हणले भेटता येणार नाही चार आठ दिवस, फोनवर बोला. कोविडची सेकंड लाट चालू होती. फोनवर सकाळी मला म्हणलं आणि सांगितलं की मेसेज टाका तुम्ही कुठल्या कुठल्या विषयात तुम्हाला बोलायचं. मेसेज टाकला सकाळी त्यांचा बरोबर सात वाजता कॉल आला, हा बोल तुझे विषय वा वाचलेत, एक नंबर पार्टी ऑफिस करायचे, दिली परवानगी. दोन, ते तुला तुझ्या पातळीवर करावं लागेल, अमुक तमुक एक दोन सहा पाच सहा सात नवीन कार्यकारणी अमुक तमुक. मी दुसऱ्या दिवशी ऑफिस पाहिलं, तिसऱ्या दिवशी ऑफिस फायनल केलं, म्हणजे विक्रमी वेळ सतराव्या दिवशी तर मी पार्टी ऑफिसचं उद्घाटन केलं आणि खूप छान लोकेशनला केलं. आणि मला त्याचं काय नाही का या ठिकाणी हे राहील म्हणजे
मला आता त्याची आठवण का झाली, कारण त्या काळात आपण या विषयावरती पार्टी कार्यालयाच्या विषयावरती बोलत होतो, खूप वेळा बोललो, म्हणून मला ते आठवलं. मला दुसरं महत्वाचं असं विचारायचं की तुम्ही आता ज्यांच्याबद्दल बोलला की ज्यांनी ज्यांच्याबद्दल निष्ठा आहे किंवा ज्यांच्याकडनं अशी अपेक्षा नाही, अशा लोकांनी तुमच्या विरोधात उमेदवार उभा करण्यासाठी खास प्रयत्न केले, तर तुम्ही काय जाब विचारण्याच्या मनस्थितीत आहात त्या लोकांना?
नाही नाही मी तुम्हाला सांगू प्रामाणिकपणे, सन्मान्य पवार साहेब असेल, सन्मान्य सुप्रियाताई असतील, किंवा सन्मान्य माझे आवडते जुने लोकप्रिय प्रांताध्यक्ष जयंतरावजी पाटील असतील, आताच हे सन्मान्य प्रांताध्यक्ष ज्यांची माझी जे माझे नातेवाईक पण आहेत, सत्तावीस अठ्ठावीस वर्षांचे माझे म्हणजे चांगले क्लोज रिलेशन माननीय शशिकांत शिंदे साहेब, काही कुठली तक्रार नाही त्याच्यात. आणि दुसऱ्याही दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फळीतील शहर सरावला नेत्यांबद्दल तक्रार नाही. प्रशांत जगतापच्या आई वडिलांनी त्याला काय शिकवलं की तू घरात जेव, हॉटेलमध्ये जेव, नातेवाईकाकडे जेव किंवा मित्रपरिवाराकडे जेव, ज्या ताटात खाशील त्या ताटात घाण करायची नाही.
म्हणजे ज्यांनी आता उमेदवार उभा करण्यासाठी विशेष प्रयत्न केले त्यांच्याबद्दल पण तुमच्या मनात काही नाही, तुम्ही त्यांना जाब विचारणार नाही.
त्यांच्याबद्दल पण राग नाही. पण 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 एक नक्की राहील की कधीतरी आयुष्यामध्ये कार्यकर्त्यांना मी हा चांगला सल्ला देत राहील की घरावर तुळशीपत्र ठेवून कोणासाठी काय करू नका. याच्यातून मी काय शिकलो तर घरावर तुळशीपत्र, साहेब अंगावर काटा येण्यासारखे प्रसंग घडलेत. म्हणजे मी सांगितलं तर माझ्या बाबतीत लोकांचा समज म्हणजे प्रशांत जगताप खूप मोठा वाटतो लोकांना, असे काय ते सगळे नाही का काहीतरी गोष्टी समोर येतील, समोर वाईट नाही कुठल्या गोष्टी, पण एक जो आभास असतो निर्माण, कळालं की मी काय काय गमावलं आणि काय वाईट क्रुशियल कंडिशन मधून मी माझं लाईफ सफर केलं.
मला आठवतंय मधल्या काळात तुम्ही तुम्हाला त्रास पण झाला, आजारी पडले तुम्ही.
मला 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 म्हणजे मला वाईट कुठल्या गोष्टीचं वाटलं तर ते मी जस्ट मला हे नेते सांगत होते की तुझं हे बाकीचे हट्ट चालणार नाही किंवा इमोशनल चालणार इमोशनल चालणार नाही, व्यवहार बघ. तर मला काय आठवत होतं माहिती का, की ह्या नेत्यांना माहिती नाही, ह्या नेत्यांवरती ती ती ईश्वराने वेळ आणलेली नाही. चेहरा पॅरालाइज झालाय, डोळा असा खाली आलेला आहे, चेहरा असा खाली आलेला आहे, चेहरा विद्रूप झालेला आहे, बोलताना की न बोलता सुद्धा तोंडातून नाही का लाळ कंटिन्यू चालू आहे. त्या काळात प्रशांत जगतापनी गॉगल घातलाय, कारण की क्लिअर कट दिसते ना, एक डोळा छोटा आहे आणि डोळा मोठा, म्हणजे तोंड असं वाकडं झालेलं आहे, आणि गॉगल घातलाय आणि मास्क घातलेला आहे. म्हणजे प्रशांत जगतापनी पहिल्या लाटेत मास्क नाही घातला, पण दुसऱ्या लाटेमध्ये मास्क घातलाय, ज्यास फार काय त्याच्यात नका तीव्रता नव्हती. आणि काल पॅरालाइज झालाय चेहरा, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी प्रशांत जगताप आंदोलन करतोय. डॉक्टरने सांगितलंय की एक महिनाभर तुम्ही रेस्ट करा, हे मेडिसिन हे फॉलो करा, हे व्यायाम फॉलो करा, अदरवाईज हा चेहरा कायम असाच राहील.
मी खरं प्रेक्षकांना हे सांगेन की खरोखरच हे जे सांगताय त्याच्यात तसूभरही चुकीचं काही नाही. मी स्वतः त्या गोष्टींचा साक्षीदार आहे. मी स्वतः त्यांना त्या काळात म्हणायचो राजकारण बाजूला राहू द्या, तब्येत सांभाळा, पण ते ऐकायला तेव्हा सुद्धा तयार नव्हते.
त्याच्या मागचं कारण काय होतं, शहर, राज्यात, केंद्रात काही काही चालत होतं. म्हणजे पडळकर काहीतरी बोलणार, संभाजी भिडे काहीतरी बोलणार, किंवा पवार साहेबांवर काहीतरी टीका होणार, आणि त्याच माझ्यासारखे कार्यकर्ते राहत नव्हतं आणि राज्यातला कुठलाच नेता त्याच्या त्या सगळ्यांच्या विरोधात बोलत नव्हता. मला असं वाटायचं हे का नाही बोलत, मला असं वाटायचं की माझी ही ना म्हणजे माझी नैतिक जबाबदारी. म्हणजे पवार साहेबांच्यावर जितके हल्ले, शाब्दिक हल्ले कुठल्याही राजकीय पक्षाने केले, त्याच्यात राज्यात मी एकमेव आहे की ट्विटनी मी समोरच्याला उत्तर दिलंय. साहेबांवर, साहेबांच्या घरावर इथं आंदोलन झालं, साहेबांच्या घरावर चार वाजता सदावर्तीने हल्ला केलाय आणि साडेपाचला प्रशांत जगतापनी ह्याच्या म्हणजे झाशीच्या राणीच्या चौकामध्ये, बालगंधर्व चौकामध्ये आंदोलन घेतलंय. इतकं म्हणजे वेडासारखं भयानक प्रेम साहेबावर सुद्धा आणि पार्टीवर सुद्धा. म्हणून मग मला हे सगळे प्रसंग आठवले, मग मी म्हटलं प्रशांत आपण चुकलोय, मग थांबलं पाहिजे. थांबलं थांबत असताना सुरुवातीला जे दहा पंधरा दिवस अगोदर विचार चालू होता तेव्हा असा विषय होता की राजकारण काही दिवसाकरता थांब, पण नंतरच्या लक्षात आलं की हे तुझ्या चांगलं मनाचा कुठंच विचार करत नाहीत किंवा तुझ्या संघर्षाचा काही किंवा तू थांबण्याचा विश्रांतीचा निर्णय घेत असेल तर ते हस त्याच्यामध्ये ते हसण्यावरही नेतात. तर म्हणलं आपण मग आपला निर्णय क्लिअर आहे, राजकारण थांबवायचं नाही, आपण थेट काँग्रेसमध्ये जायचं. आणि मला तुम्हाला सांगा, मधल्या काळात ज्या काही माझ्या अडचणी होत्या किंवा बाकी काही गोष्टी होत्या, या सगळ्या गोष्टींमधून माझा विषय मी नका मी जर कदाचित खरंच जे दोन पक्षांनी मला क्लिअर ऑफर दिल्या होत्या, तिन्ही पक्षांनी, मी त्यांच्याकडे जर गेलो असतो तर मला खूप छान काही काही नाही का आर्थिक आणि सगळ्या गोष्टी मिळायच्या आहे. पण मी लोकांच्या नजरेत पडलो असतो आणि लोकांच्या नजरेत पडेल का नाही मला माहिती नाही, मी माझ्या नजरेत शंभर टक्के पडलो असतो. त्यामुळे मी तो योग्य तो निर्णय घेतला आणि काँग्रेसमध्ये आलो, त्याचा मला खूप आनंद आहे.
काँग्रेसमध्ये तुम्ही आला ऐनवेळी अगदी इलेव्हन्थ आवरला आला. खरोखरच प्रचारातला अनुभव काय होता आणि खरोखर विजयाचा सुरुवातीला तुम्ही सांगितलं, पण खरोखर संपूर्ण पॅनल येईल?
शंभर टक्के पॅनल येईल, मला खात्री आहे. माझ्या मतदारांवर नाही का माझे नाही का विश्वास आहे. त्याचबरोबर जी देहबोली, जे बॉडी लँग्वेज मी लोकांची पाहिलेत मतदारांची, त्याच्यावर मला ठाम विश्वास आहे की मी निश्चित पॅनल सहित विजयी होईल.
आणि आता तुम्ही नवा एक खऱ्या अर्थानं नवा राजकीय अध्याय तुमचा सुरू झालाय. निवडणुकीपासून इमिजिएट तुम्ही आला, उभे राहिला आणि आता खऱ्या अर्थानं निकालानंतर खरा तुमचा राजकीय नवा दुसरा अध्याय सुरू होईल. काँग्रेसचे मूळ तुम्ही काँग्रेसचेच आहात, नंतर राष्ट्रवादी, आता पुन्हा काँग्रेस. अर्थात तुमची राजकीय सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसपासून झाली, पण काँग्रेसच्या मूळ विचाराचे तुम्ही आहात. आता तुम्ही काँग्रेसमध्ये आहात, सक्रिय आहात. तुमच्या आल्यानंतर तुमच्या तुम्ही सांगाल त्याला अनेकांना काँग्रेसनं तिकीट दिलेली आहेत आता या निवडणुकीमध्ये. पण एकूण काँग्रेसची संघटनात्मक रचना आहे पुण्यातली, ती खूपच कमकुवत झालेली आहे. काँग्रेसमध्ये काँग्रेसला बेस खूप आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाला जितका बेस आहे तितकाच बेस काँग्रेसचा पुण्यामध्ये आहे. मात्र कार्यकर्ता नाहीये, संघटना नाहीये. संघटनेत जीव आणण्यासाठी काय करणार?
सांगा ना, एक तो विषय असा आहे, आता पार्टीचा मी सामान्य कार्यकर्ता आहे, कळालं का? पार्टीचा सामान्य कार्यकर्ता म्हणून मी शंभर टक्के ते सक्रिय राहील. पार्टीसाठी जे काम केले जुन्या पार्टीसाठी त्याच्यापेक्षा दहा पटीने मी इथं काम करत. त्याचं कारण आहे पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, हा पक्ष नाही का निश्चित या ठिकाणी ह्या पक्षाच्या संदर्भात हा भाजप पक्ष कधी भाजपबरोबर जाणार नाही.
पण काम करण्यासाठी काहीतरी पद लागेल.
नाही, अर्थात पार्टीने विचार करायचा आहे, पण पार्टीने नाही जरी काही विचार केला तर मी निश्चित नाही का ताकदीने लढेल.
पण तुम्ही शहराध्यक्ष व्हाल असंच म्हणतात सगळे.
नाही, मला असं मला माहिती नाही. मला खरं सांगू का, मी या पक्षात खूप नवीन आहे आणि पक्षाची एकूणच पक्ष आता काय ठरवेल या संदर्भात मला काय माहिती नाही. पण एक नक्की सांगतो मी तुमच्या निमित्ताने दर्शकांना, राज शहराला, राज्याला जी जबाबदारी देतील ती जबाबदारी मी शंभर टक्के इमानी इतबारे खूप ताकदीने नाही का पार पडेल. आणि ते करत असताना वैयक्तिक स्वार्थ किंवा कुठला आकाश नसेल, फक्त ही पार्टी भाजपला रोखू शकते, ही पार्टी भाजपच्या त्रासातून या शहराला, या राज्याला, या देशाला मुक्त करू शकते आणि या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी खूप चांगले दिवस देऊ शकते. म्हणून काँग्रेससाठी जे करता येईल चांगलं, काँग्रेसचा विचार पोहोचवण्याकरता, काँग्रेसची विचारधारा पोहोचवण्याकरता जे जे चांगलं करता येईल ते प्रशांत जगताप नक्की करेल.
येस प्रशांत दादा, खूप धन्यवाद. खरं तर राजकीय विचारसरणी कुठलीही असो, कार्यकर्ता कसा असावा त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रशांत जगताप. गेल्या पंधरा वीस दिवसात, गेल्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रानं, देशानं पाहिलंय. निवडणुकीच्या रिंगणात उतरले, संपूर्ण पॅनल निवडून येईल असा विश्वास आहे. पुढची राजकीय वाटचाल स्पष्ट केली आहे. त्यांच्या संपूर्ण राजकीय भूमिकेला आणि वाटचालीला शुभेच्छा. धन्यवाद. थांबूया आपण.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.